आदरणीय मानाचे विनकरी आणि मानाचे चोपदार, ते आपले जुने चोपदार जर गैरहजर असतील तर त्यांच्या व्यतिरिक्त काम करतात. भानुदास चौधरी यांचा सुद्धा या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान होतो. त्याचबरोबर निर्वीचे आमचे आबा सर्वच या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा सुद्धा त्यांचा मनापासून आभार. गुणशिलांचा सर चंद्रकांत महाराज शेळके या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा पण मनापासून आभार.
जय जय रामकृष्ण हरी. sant dnyaneshwar maharaj kartiki wari 2025 निमित्त आपण श्री nagnath-bhairavnath palkhi sohla, श्री क्षेत्र चिंचणी घोडधरण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मागच्या वर्षी देखील आपण या पालखी सोहळ्याचा व्हिडिओ केला होता. आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे माझ्याच गावची पालखी आणि हे गावच्या पालखी असल्यामुळे याचं सगळं माहिती, पण प्रेक्षकांना माहिती व्हावं त्यासाठी हे शशिकांत महाराज जीवघाले कीर्तनकार आमच्याच गावातले, त्यांच्याकडनं आपण या पालखी सोहळ्याविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत.
अगदी 15 वर्षापासून अतिशय आनंद सोहळ्यामध्ये हा पालखी सोहळा चालत असतो आणि परिसरातले पंचकृषीमधले सर्व वारकरी ह्याच्यामध्ये येत असतात. अतिशय कोणत्याही वारकऱ्याचा मतभेद न होता अतिशय आनंदामध्ये हा पालखी सोहळा 15 वर्ष झालं हा चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये जटणारे बरेच मंडळी असतील. आमचे दिंडी चालक उत्तमराव पवार असतील, स्वयंपाक आचारी आमचे शिवाजीराव जीवघाले असतील, आदरणीय रामभाऊराव जीवघाले, हे सगळे जे मंडळी आहेत हे सगळे असे जटून करतात. आप्पासाहेब पाटील असतील ज्यांच्याकडे सर्व व्यवस्था आहे याची म्हणजे पाहतात ते, यांचं सगळ्यांच्या एकोप्याने अतिशय गोड असा पालखी सोहळा हे 15 वर्ष झालं या ठिकाणी आणत असतात. आणि ह्याच्यामधून हा आणण्याचा उद्देश फक्त एकच आहे की सर्व वारकऱ्यांना आनंद मिळावा, अतिशय गोड असं सहवास व्हावा याच्याकरता हा पालखी सोहळा.
बरं, आता हे प्रवासाबद्दल माहिती द्या की कोणत्या तिथीला निघतो, कधी इथं कोणत्या तिथीपर्यंत थांबतो आणि इथून परत माघारी कधी जातो?
पालखी सोहळा आजच्या महिन्यात म्हणजे कार्तिकी वद्य 15 तारखेला, म्हणजे कार्तिकी वद्य किती तारखेला त्या 10 तारखेला आपल्या चिंचणीवरून प्रस्थान झालं आणि 15 तारखेला या ठिकाणी पालखी सोहळा 14 तारखेला या ठिकाणी पोहोचला. 15 तारखेची प्रदक्षिणा झाली, एकादशीचा सगळा भजनाचा कार्यक्रम झाला, रात्री कीर्तन झालं. कीर्तन झाल्याच्या नंतर आता सुंदर असा पोळ्याचा स्वयंपाक आहे. सर्व वारकरी संतुष्ट होतील आणि आता परतीच्या प्रवासाला एकादश सोडल्याच्या नंतर निघतील.
बरं, दिंडीचा नित्यनेम किंवा नित्यक्रम म्हणू शकता आपण, कसा असतो?
नित्यक्रम सकाळी पहाटे उठणे, पहाटे आंघोळ्या सर्व वारकऱ्यांचे झाल्याच्या नंतर 4 वाजता काकडा चालू करणे, काकडा चालू झाल्याच्या नंतर 12-1 वाजेपर्यंत काकडा होतो. काकडा झाल्याच्या नंतर तिथं नियमाचे भजन, नियमाचे अभंग होतात, गवळणी होतात. त्याच्यानंतर संध्याकाळी हरिपाठ होतो. नियमाचं संध्याकाळचं कीर्तन होतं आणि कीर्तन झाल्याच्या नंतर हरिभोजन होतं, म्हणजे भोजन होतं. आणि भोजन झाल्याच्या नंतर गडीभर भजन, मग सर्व वारकरी झोपतात. परत नित्यनियमाने 6 दिवस असा नित्यक्रम चालू असतो.
बरं, जेवणाची कशी सुविधा असते?
अतिशय गोड जेवणाची सुविधा, जसं वारकऱ्यांनी म्हणेन तसं आणि जसं वारकरी सांगतील तसं. कोणत्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की वारकऱ्यांना कोरा चहा वगैरे अशा पद्धतीने असेल, पण आमच्याकडं दिंडी सोहळ्यामध्ये 3-3 वेळा चहा होतात. एकदा चहा होतो, एकदा दूध होतं आणि नंतर कॉफी होती. म्हणजे जेवढं लागन तेवढं ज्ञानोबाराया तुकोबाराया देतात. करणारी माणसं सुद्धा उदार आहेत, ते सुद्धा करतात. अतिशय गोड असा पालखी सोहळा चालू आहे.
बरं, आता कार्तिक एकादशी, उत्पत्ती एकादशी झालं आणि ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा त्रयोदशीचा, काय सांगाल त्याविषयी?
समाधी सोहळा हा अलौकिक असा समाधी सोहळा आहे. ह्याच्यावरती वर्णन करणं हे आपल्यासारख्याची वाणी नाही, परंतु तरी सुद्धा जगाची माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया 729वं वर्ष या ठिकाणी माऊलींच्या समाधी सोहळ्याला पूर्ण होतात. आणि पूर्ण होत असताना तो पण एकही वर्ष असा गेला नाही की तो आनंदामध्ये गेला नाही, जातच असतो. त्याचं कारण असं आहे की जगाची माऊली जगाच्या उत्पत्ती करता आली, जगाला आनंद दिला आणि लोपले ज्ञान जगी हितनी न ते कोणी आणि अवतार पांडुरंगा ज्ञान ठेविले ज्ञानी. हे अवतार कार्य संपल्याच्या नंतर संत निघून गेले आणि ते निघून गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांचा समाधी सोहळा होतो आणि त्याच्यामध्ये आपण आनंद लुटतोय. हाच आमचा अभिमान आहे आणि आनंद आहे.
बरं, आषाढीला किती लोक असतात आणि कार्तिकेला किती लोक आहे आता?
आषाढीला भरपूर लोक असतात, 1500-1600 लोक हा नाही म्हणजे ह्या पालखी सोहळ्यात आपल्या परिसरातून निघतात 1500-1600 लोक, पण आपल्या चिंचणीच्या पालखी सोहळ्यामध्ये एक 500-600 लोक असतात.
या पालखी सोहळ्यात. बर.
आणि हे या इकडं आळंदीच्या कार्तिकी सोहळ्याकरता एक 100 एक लोकांचा अंदाज असतो सोबत येण्या जाण्याचा.
बरं, आता वारी किती वर्ष झाली तुम्ही करताय पायवारी?
मी माझी 7वी पासून वारी, पण आपला पालखी सोहळा चिंचणीतून गावातून निघाल्यापासून एक 15 वर्ष झालं आपण वारी करतो.
बरं, असं काय अविस्मरणीय क्षण एखादा?
अविस्मरणीय क्षण असा आहे, म्हणजे माझ्या जीवनातला खरा अनुभव आहे की ज्ञानोबरायाची व पालखी सोहळा चालू झाल्यापासून किंवा मी हा पारमार्थिक क्षेत्रामध्ये ज्ञानोबाराया तुकोबारायाचा वसा घेतल्यापासून माझ्या जीवनामध्ये कोणतीच गोष्ट मला कमी पडली नाही.
वा.
कोणतीच गोष्ट, कसलीच गोष्ट कमी पडली नाही. कारण माझी परिस्थिती मला माहिती आहे कशी होती ती आणि आता कशी आहे. माझा जो खाणारा घास आहे हा इतका सुखाचा आहे की तुम्ही कुणीच एवढा सुखाचा घास देऊ शकत नाही, एवढा माझ्या ज्ञानोबरायाने मला सुखाचा घास दिलाय. हा माझा स्वतः वैयक्तिक आणि अंतःकरणापासला अनुभव आहे.
वा, धन्यवाद.
किती वर्ष वारी करता या पालखी सोहळ्यासोबत?
11 वर्ष झालं.
पायी चालता, थोडंफार गाडीत बसता असं काय?
पायी पायी चालत होतो, आता थोडंफार गाडीत बसतो.
बर बर. आणि कसा आहे कोणाचा अनुभव, कसा आनंद?
ह्या वारीचा अनुभव म्हणजे खूप छान आहे. म्हणजे हे चिंचणी गावचे सर्व गावकरी, मी कोणा एकाचं नाव घेणार नाही, सर्व गावकऱ्यांनी च्या सहभागातून चाललेली वारी आणि गुरुवर्य संभाजी तात्या पवार यांच्या आशीर्वादाने आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने चाललेली वारी अतिशय छान आणि उत्कृष्ट वारी ही चिंचणीची.
बर बर. आणि सपत्नीक तुम्ही सहभागी आहे. हो. नाव सांगा.
कल्पना रामजीव घले.
बरं, कशा पद्धतीचं आता तुम्ही भजनी मंडळात पण असता, मग कशा प्रकारची जबाबदारी तुमच्याकडे?
माझ्याकडं जबाबदारी म्हणजे आपण वेळेवर उठलं पाहिजे, काकडा केला पाहिजे, हरिपाठ केला पाहिजे, भजन केलं पाहिजे आणि सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे आणि सगळ्यांशी सामावून भजन म्हणलं पाहिजे. त्यांनाही कळलं असेल, त्यांनाही सांगितलं पाहिजे, असं म्हणा तसं म्हणा, आणि सगळ्यांना सामावून भजन करत असतो आम्ही.
वारीला यायचं म्हणजे नुसतं गाडीत बसणं नाही किंवा नुसतं पायी प्रवास करणं नाही, ह्या पण गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत.
ना आहे ना, बरोबर आहे. नाही आलं वारीमध्ये तर पायीच गेलं पाहिजे, थोडंसं झिजलं पाहिजे देवासाठी. आपण ज्यावेळेस देवासाठी झिजत असतो त्यावेळेस देव आपल्याला पावत असतो. नुसतंच गाडीत बसलं म्हणजे मग काय ते पावतो वारी नाही, अजिबात नाही. आपण थोडंसं झिजलं पाहिजे. आपण देवाला काही दिलं तरच तो आपल्याला देत असतो, असा माझा अनुभव आहे.
बरोबर. धन्यवाद. रामकृष्ण हरी. हा, बरोबर.
आणि ही जी वारी चालली 15 वर्ष, 15 वर्ष झालं इथं थोरे वस्तीवर यांचं आमच्या वारीचा मुक्काम आहे.
सेवा
खूप छान सेवा देतात हे मालक थोरवे.
तीन दिवस.
हां हां, 3 दिवस.
बरोबर.
आणि त्यांचे खूप खूप आभार चिंचणी ग्रामस्थांतर्फे.
त्यांची पण मुलाखत घेणार आहे आपण. नाव सांगा.
मी दादासाहेब यादवराव पवार, माजी सरपंच चिंचणी. आज नागनाथ दिंडी सोहळा नागनाथ ते आळंदी या ठिकाणी माऊलींच्या भेटीसाठी जे वारी चालू आहे, अखंड 15 वर्ष झालं. या ठिकाणी सर्वप्रथम मी या जागा मालक श्री थोरवे यांना मी समस्त ग्रामस्थ चिंचणी आणि नागनाथ भजनी मंडळ या सर्वांच्या वतीने मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण खऱ्या अर्थानं आज या इथं फार मोठी दिंडीचं प्रस्थान झाल्यापासून तर दिंडी माघारी जाईपर्यंत या ठिकाणी एक चांगलं या कुटुंबाचं सहकार्य आहे. यासारख्या आळंदी नगरीमध्ये, या शहरामध्ये खऱ्या अर्थानं आज सध्या सर्वजण या ठिकाणी दाटीवाटीचं लोकवस्ती असताना या ठिकाणी ते मनापासून आपल्याला 15 वर्ष अहोरात्र या ठिकाणी सेवा देतात. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व वारकऱ्यांच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आणि या वारीमध्ये गेले 15 वर्षे माझी या ठिकाणी शेवटची बारस असती आणि मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेवट जाताना आदल्या दिवशी एकादश असल्यामुळे बारस सोडून जाताना घोडदौड करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. माझं या ठिकाणी माझे वडील कैलासवासी यादवराव पवार यांच्या स्मरणार्थ मी या ठिकाणी पुरणपोळीचे जेवण देतो दरवर्षी आणि ते यावर्षी बी या ठिकाणी आहे. हा वारकरी खऱ्या अर्थानं हा खूप भोळा असतो. या ठिकाणी त्यांना पंढरपूरला जाते त्यावेळेस पांडुरंगाची आणि आळंदीला येतो त्या टायमाला या ठिकाणी माऊलींची ओढ लागती आणि या ठिकाणी वारकरी ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता या ठिकाणी त्या ऊन असो, वारा असो, पाऊस असो, थंडी असो त्याची तमा न बाळगता या ठिकाणी चालत राहतो. खऱ्या अर्थानं मला याचं भाग्य नाही, पण भविष्य काळात मी या ठिकाणी पायीवारी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. परत एकदा सर्व वारकऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आला, आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी समाजापर्यंत ही वारी पोहोचवली, मी आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो आणि त्या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे सगळे आहे ना आमच्या वडिलांचे भाऊसाहेब लक्ष्मण चौधरी यांचे सवंगडी आहेत, तर त्यावेळेचा काही किस्सा तुमच्या मैत्रीचा?
खऱ्या अर्थानं कैलासवासी भाऊसाहेब चौधरी हे नात्याने जवळचे माझे स्नेही होते, परंतु खऱ्या अर्थानं मित्रत्वाने फार माझे जवळचे होते. एक नाथ भक्त, उत्कृष्ट वारकरी, वारकरी संप्रदायिकाचं घरामधून त्यांच्या वडिलापासूनच खऱ्या अर्थानं त्यांना बाळकडू होतं आणि त्याचा जोपासण्याचा त्यांनी खरंच खऱ्या अर्थानं प्रयत्न केलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये बी त्यांचे मुलगा असेल, नाथाची सेवा करताना कुठेही कमी न पडता या वारकऱ्याची ते अहोरात्र सेवा करतात. मी त्या कुटुंबालाही मनापासून धन्यवाद देतो.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण.
या 3 दिवस पालखी सोहळा ज्यांच्या जागेत गेले 15 वर्षांपासून वास्तव्यास असतो ते जागा मालक थोरवे परिवारातील मेन सदस्य आपल्यासोबत आहेत. आणि त्यावेळची परिस्थिती काय होती, पहिल्यांदा कसा संपर्क झाला होता तुमचा आणि यांचा?
पहिल्यांदा चिचणीत आमच्या इथले भोसले म्हणून आहेत, त्यांची मुलगी चिचणी दिलेली आहे बाची.
बर, ते तुमचे कोण?
भोसले आमच्या इथे शेजारीच आहेत, पलीकडं तिकडे एक दिंडी येते, त्यांच्याकडे एक दिंडी होती.
शेजारी. बर बर.
पहिलं आम्ही त्यांचे हे करत होतो, आज पण त्यांच्याकडं, आज त्यांच्याकडे माझी बारस आहे.
बर.
त्यांना पण सहकार्य करतो, पहिले पण करत होतो. आता हे त्यांची दिंडी आल्यानंतर ही दिंडीनंतर त्यांचे पाहुणे असल्यामुळे ही दिंडी आमच्याकडे यायला लागली 15 वर्षापासून.
बर. अच्छा अच्छा.
त्यापासून आतापर्यंत आम्ही त्यांना पाहिजे ते सहकार्य करतो.
बर.
एकूणच काय बदल झाला? पालखीला जागा दिली तुम्ही, काय कसा प्रकारचा आनंद असतो 2-3 दिवसात?
नाही नाही, भरपूरच आनंद असतो ना. माऊलीच आमच्या घरी आल्यासारखं हे आनंद आहे एकदम. माऊलीच आमच्या दारात आहे. त्यात आता हे भजन पूजन कीर्तन हे सगळं आपल्या दारात होणं म्हणजे माऊली आल्यासारखंच आहे ना शेवटी.
बरोबर आहे. आणि घरात कोणी वारी वगैरे करतं?
मीच करतो स्वतः.
पायवारी किती वर्ष झाले?
पंढरपूरला 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले.
पायवारी आपले एक नंबर माऊलीच्या दिंडीबरोबर एक नंबर दिंडी.
कोणत्या पालखी सोहळ्यासोबत? बरं बरं, चालतंय, धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर ह्या दिंडीच्या स्वयंपाकाची जे महत्त्वाची जबाबदारी तर हे जेवगाले महाराज यांच्याकडे, आणि ते कशा पद्धतीचा स्वयंपाक दिंडीला किती टाइम करतात, काय काय त्याच्यात समाविष्ट असतं त्याबद्दल.
सकाळी 6 वाजता नाश्ता असतो, चहा असतो, 11 वाजता जेवण देण्याचा प्रयत्न करतो आणि संध्याकाळी 5 वाजता चहा किंवा 6ला चहा होतून संध्याकाळी 8, 8:30 वाजता जेवण देण्याची तयारी असते.
वाढप्यांना विनंती, वाढून घ्यायचे वाढवे वाढपेत नाही इथं.
आणि आचारी काम करतो, याचा एकही रुपया मूल्य मी घेत नाही. हे सगळं सहकार्य असतं आणि सगळे आमच्या पंचकृषीतील दिंडी असते. तुमची चिंचणी, बोरी, लगडवाडी, धुमाळवाडी यांचे सहकार्याने सगळे आत्तापर्यंत दिंडी चालत आली. आणि पंक्तीचे जे मटेरियल देणार आहेत ते सुद्धा मालक चांगले आहेत आणि ते सुद्धा चांगल्या पंक्तीचं मटेरियल देतात म्हणून मी बनवतो.
आषाढी सोहळ्याकरता देखील या पालखीसोबत तुमचा स्वयंपाक असतो?
हा, मी 15 दिवस दिंडीबरोबरच असतो आणि 15 दिवसही ह्याच प्रकारचा स्वयंपाक चालू असतो.
बरं, महत्त्वाचं म्हणजे दोन्ही वेळेस निशुल्क अशी सेवा आहे महाराजांची. आणि पायवारीचा कसा अनुभव कधी केली का?
पायवारी आत्तापर्यंत संतराजमध्ये 11 वर्षे केली आणि इथं ते आता 13 वर्ष चालू आहे.
बरं,
जवळजवळ आत्तापर्यंत जवळजवळ 20 ते 24 वर्ष झालं आत्तापर्यंत वारीच करतोय.
असं काही कधी प्रसंग आला का की बाबा मटेरियल कमी पडलं किंवा अचानक वारकऱ्यांना स्वयंपाक कमी पडला असं?
आत्तापर्यंत जे पंक्तीवाला मालक आहे ते सुद्धा आपल्याला मटेरियल कमी देत नाही. आणि आत्तापर्यंत स्वयंपाक बनवतोय 24 वर्षामध्ये एकही दिवस आत्तापर्यंत एक माणूस उपाशी राहिला नाही आत्तापर्यंत.
वा, राहतं पण कमी पडत नाही.
हा, शिल्लक राहतं पण कमी पडत नाही.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर या थोरवे परिवार संपूर्ण आपल्या समोर दिसत आहे आणि हे 3 दिवस आपण उल्लेख केल्याप्रमाणे यांच्या इकडं पालखी सोहळा असतो. तर मावशी, तुम्हाला किती 3 मुलं म्हणायची?
हो.
बरं, हे तिन्ही घरं सगळे जागा वगैरे तुमचेच, एकत्रित कुटुंब पद्धत.
सगळं एक कुटुंब आहे आमचं, एकत्र कुटुंब आहे.
बरं,
मला एक मुलगा आहे. आमच्या जावांचं तिन्ही आम्ही जावा आहेत ना, तिघी जणी आम्ही एकत्र आहे अजून, आणि आमची मुलं पण.
हां, बर बर. आता 15 वर्षापूर्वीचा काळ कसा होता पहिल्यांदा पालखी आली त्यावेळेस?
त्यावेळेस एवढं हे नव्हतं, खाली राहत होतं. <laughs> नंतर जागा पुरून आम्ही बंगले बांधले आणि आम्ही 3 सुना आल्यानंतर आम्हाला.
बर बर. आणि पालखी कुठं थांबवते त्यावेळेस?
जुन्या घरापाशी.
बर.
आता नवीन घरापाशी आली.
मग आता वारकऱ्यांची सोय त्यावेळेस आणि आता भरपूर फरक आहे. मग आता वर्षभर वाट बघता तुम्ही वारकऱ्यांची?
हा, पाहतो ना.
कसं स्वागत करता तसं त्यांचं काय?
रांगोळी बिंगोळी का स्वागत करतो हो.
बर. आणि वाढू वगैरे लागतं त्यांना?
हा, मुलं मी तर नाही, पण आमची नातवंड वाढू लागतात.
सगळे? सगळे पोरं बिरं सगळे.
हा, सगळे.
आणि म्हणजे सगळं घरच तुमचं सहकार्य करतं दिंडीला.
हो, करते ना.
बरं, इथून पुढचं कसं नियोजन काय?
याच्यापेक्षा चांगला करू.
याच्यापेक्षा वाढत करत राहायची त्याच्यात.
करणार करणार, वाढत करणार.
बर बर. तुम्ही वारीला वगैरे जाता?
नाही, मी वारीला नाही जात, माझं घरातच असत.
बर बर, चालतंय. मावशी, तुमचं कसं काय अनुभव?
या पहिल्यांदाच आल्या.
पहिल्यांदाच आलेली मी बघायला.
बहीण आहे माझी.
होय होय.
मुलगी आहे माझी. हा, मुलीने बोलावलं, आई आमच्या इकडे चालले का.
बर, तुम्ही पहिल्यांदाच हा उत्सव बघितला, कसं वाटलं तुम्हाला काय?
छान वाटलं.
मस्त. पुढच्या वर्षी येणार?
येणार, <laughs> नक्की येणार.
धन्यवाद धन्यवाद. नाव सांग बाळा.
शर्वरी सुशांत थोरवे.
कितवीला आहे आता?
फिफ्थ.
बरं, आता ही तुझे कोण भाऊ का?
हा.
भाऊ बहीण?
मामाची.
हे मामाची पोर आणि हा माझा दादा.
बर. बरं, आता हे पालखी हे काय नक्की काय आलंय तुमच्या घरी?
दिंडी.
दिंडी कुठून आली?
ती चिंचली.
चिंचणी गावातून. बरं, किती वर्ष झालं तो पाहती सगळं?
मी 15 वर्ष झाले.
बर. आणि मग आता यांची सेवा कशा पद्धतीने करते का काय नुसतं बघते?
नाही, जेवण वाढते परत.
वाढू लागते ना त्यांना?
वाढू
करू लागते का स्वयंपाक विपाक?
म्हणजे नाही, फक्त वाढू लागते.
नाही ना? बर बर. स्वयंपाक पण शिकायचा?
मला चपाती येते करता.
भाजी येते.
येते.
बरं, यांना करू लागायचं मग हा? मग यांच्यासोबत चालत जाणार का आता?
जाते.
कुठं कुठपर्यंत?
चिंचली.
<laughs> बर बर बर. धन्यवाद. रामकृष्ण.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. नागनाथ महाराज की जय. bhairavnath महाराज की जय. रोकडोबा महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.